पिंपळनेर येथील श्री समर्थ सद्गुरू खंडोजी महाराज यांचा 196व्या पुण्यतिथी व नामसप्ताह निमित्ताने होणाऱ्या कुस्तीची दंगल व पारंपरिक आदिवासी नृत्य सादरीकरणासाठी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे पिंपळनेर पुण्यनगरीत स्वागत.
नमस्कार, मी भानुदास गांगुर्डे, साक्री तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष. गणेश उत्सव व सद्गुरू खंडोजी महाराज यांच्या 196व्या पुण्यतिथीनिमित्त पिंपळनेर परिसर व तालुक्यातील तमाम भाविकांना हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे नामसप्ताहामध्ये पिंपळनेर येथे होणाऱ्या विविध कार्यक्रमात आणि येणाऱ्या भाविकांनाही हार्दिक शुभेच्छा आणि त्यांचं पिंपळनेर नगरीत सहर्ष स्वागत.